नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे आपलं Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरामध्ये श्रीराम जन्मोत्सवानिमित्त अर्धापूर बसवेश्वर चौकामध्ये आपण पाहू शकता या ठिकाणी प्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी रामभक्त आपण पाहू शकता जय श्रीराम नामाचा जयघोष करते वेळेस.
सियावर रामचंद्र की
या ठिकाणी पाहू शकता श्रीराम भक्तांकडून अर्धापूर शहरामध्ये प्रसाद वाटपाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. अर्धापूर शहरातील श्री जगज्योती महात्मा बसवेश्वर चौक आराध्यपूर या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसा रनिंगमध्ये झूम करायचा नाही आनंदराव. श्रीराम जन्मोत्सव समितीनिमित्त या ठिकाणी पोलीस प्रशासन व सामाजिक कार्यकर्ते आपण पाहू शकता.